सबस्क्राईब करून चॅनलला सपोर्ट करा. नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बेल बटन दाबा.
नमस्कार, शिवणक्लास शिका मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलींचे ड्रेस शिलाई करताना त्याची मापे कशी घ्यावी व कोणती कोणती मापे लागतात ते पाहणार आहोत. लहान मुलींचे ड्रेस शिवण्यासाठी आपल्याला पूर्ण उंची, छातीचा घेर, कमरेचा घेर, शोल्डर, स्कर्टचा घेर, पुढचा गळा आणि पाठचा गळा ही मापे लागणार आहेत. ती मापे कशी घ्यायची ते पाहूया. सर्वात अगोदर पूर्ण उंची किती आपल्याला लांब dress पाहिजे त्यानुसार पूर्ण उंची आपण घ्यायची आहे. पूर्ण उंची आपण घेतली आहे 23 इंच. आता घेऊया छातीचा घेर. 1 इंच लूज घ्यायचा आहे, म्हणजे छातीचा घेर येईल 23 इंच. कमरेचा घेर घ्यायचा आहे, तोही आपल्याला 1 इंच लूज घ्यायचा आहे. कमरेचा घेर येईल 22 इंच. आता घ्यायचे आहे body उंची. जिथे आपण कमरेचा घेर घेतला आहे तिथपर्यंत आपल्याला उंची घ्यायची आहे, ती आहे 9 इंच. शोल्डर आहे 10 इंच. पुढचा गळा तिरपा घ्यायचा आहे, तो आहे 5 इंच. पाठचा गळाही तिरपा घ्यायचा आहे, तो आहे 4 इंच. आपण अंदाजेच पुढचा व पाठचा गळा घ्यायचा असतो व गळ्याला डिझाईन आहे की पाठीमागे चेन आहे की हुक लावेल त्यावर गळ्याचे माप असते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्कर्टचा घेर आहे, तो छातीचा घेरच्या दुप्पट असतो. म्हणजे छाती आहे 23 इंच तर त्याच्या दुप्पट आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे 46 इंच आपला स्कर्टचा घेर येणार आहे. स्कर्टचा घेर आपण dress कोणत्या फॅशनची शिलाई करणार आहोत त्याप्रमाणे आपण कमी जास्त करत असतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंडला शेअर करा व अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसाठी शिवणक्लास शिका मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन व्हिडिओ माहिती पडण्यासाठी बेल बटन दाबा. धन्यवाद.